जी फॉरेनर ताई तरी अजून हा यो कोणी बनवले?
फॉरेनर ताईची फॉरेनर पोर. मी नाही, आता दोन वाजेपर्यंत बनवले दोन.
मला ती नवऱ्याची बुटे नाही, दुसऱ्या कोणची नेली तुम्ही? नाही गई ती घरगुती ओ, पुटी चुना लगे. करा ऑन करा.
अंग्रेज अंग्रेज नाही हो गावठी.
<laughs> दिस इज अंग्रेज. <laughs> आपली निशाणी ग.
किंचित पॅलेस, पंचित पॅलेस.
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज चालल्या साखरपुड्याला. मस्तपैकी कालावाला शर्ट घेतले आणि कारण साखरपुडा आपल्या मामाचा म्हणून विषय एंड. तर चालल्या होता आम्ही पटकन, कारण लेटच झाल्या. बाकी सगळी पोचल्या तिकडं, मम्मी बिम्मी सगळी पोचल्या आणि मीच जरा लेट झालं आणि नाणीचा आपल्या गाडी होती, त्या मेकअप करायला टाईम होतो. तुम्हाला काय सांगू नये, या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळी नवीन माणसं दिसणार आहेत. कारण विषय असा की आमच्या सगळ्या ताई बीस येणार आहेत. आमची अक्षरताई येईल, आश्मिताताई येईल, आमची पूनम मावशी, त्याच्यानंतर आमची ऐश्वर्या वाहिनी बाई, रास रास म्हणजे डेंजर डेंजर विषय आहेत. आणि त्या सगळ्यांना भारी बाई खास मला भेटायचा ते आमच्या भाचीसला म्हणजे जॅकलिनला, तर ती पण तुम्हाला दाखवील बाई. आमची फॉरेनर ताई ना, फॉरेनर ताईची फॉरेनर भाचीस आमची, म्हणजे फोर सॉरी, ठीक आहे, म्हणजे एक्साइटमेंट जास्त झाली तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. चला आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला गोटला. ठीक रे, नवरा निंगाच्या का बेंडवाला वाजवायला लागलं यो बा बिना कपड्यांचा. आणि आमची भाची इकडे जॅकलिन बाय, किती वर्षांनी भेटते तुम्हाला. मला ओळखते का तू? ओळखते का मला? इकडे इकडे बघ ग. आणि आमच्याकडे दुसरा कॅरेक्टर पण आहे, हा डेंजर कॅरेक्टर आहे थोडासा. हे बघला तरी पण लगेच रिएक्शन ते बघ, ते बघ. तुमचे आहो कुठे आहेत? आणि ही आमची मावशी, मावशीला आम्ही रस्त्याने ठेवलेली कारण आमच्या गाडीत जागा नव्हती थोडी तरी. आणि असे चॉकलेट बॉय लग्न झाले त्यांच्या मुली आहेत, त्यांना असं म्हणजे काही वाटणार नाही. आता सुद्धा ते डॅशिंगच दिसतात. पाय बघा झालं ते अस ना ही.
आमचा चॉकलेट मामू चालले कुठं नाही कुठं. तर मित्र अशा प्रकारे आता बुर्दुल गावात आम्ही पोहोचलो आणि साखरपुडा मस्तपैकी साचा होता आणि इथंच सात वाजल्यान ना अजून नाचतील बिसतील म्हणजे तर भरपूरच टाइम होईल. आता सगळी हळूहळू उतरायला घेतल्यान आणि कुठेतरी फॉर्मल ड्रेसिंग केल्यामुळे कुठेतरी आमचा गाडी जरा नर्वस झालेला आहे, कारण त्याची इन बारबार निघतं आणि बसू का नको इचरून इचरून शेवटला बसलाच.
माझी नाही निघत.
अशा प्रकारे आमचे नकली दादा सुद्धा आलेले आहेत. कुठे तुमचा मनीष दादा कुठे तो?
ये ना तू.
हा तो उल्लू बनवतो तो कुठं? तुम्हाला अजून एक आमचा इंटरेस्टिंग कॅरेक्टर दाखवत आहो. आमची गोटाताईची पोर ती हल्ली अशी शांत झाले का क माहित का झाले तिला. बाय काहीतरी बोल नाही तर नाच तरी नाचून दाखव ना अशी तू शांत शांत मना बरोबर नाही वाटत.
नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव. ए दोन हात, दोन हात कर, दोन हात कर.
हा
एवढी शांत
एवढी डेंजर आहे ना, म्हणजे कुठं पण चाल बोलला चालायलाच लागेल ना, नाचायला पण कुठे पण रेडी. पण आज काय झाले बाय, काय झाले तुला?
नाचून दाखव.
नाचली ना तिथं, तवा नव्हता तू.
तेव्हा तू ब्लॉगर.
पहिले सुरुवात सुरुवात तिनेच केली.
सुरुवातच बघला ना विषय एंड आहे आता. तरी पण अजून दोन तीन कॅरेक्टर दाखवतो तुम्हाला, ब्लॉग लास्ट परत बघा. तर मित्रा विषय असा झाले पका कालोख पडले ना आणि सांगतात एलईडी घेऊन ये कॅमेरावाल्यांची, तर बोलतो नाही.
रस्ता ना माहिती आहे कंच्या गाल्या गाल्या. अरे तिथून शॉर्टकट होते
अरे यो यो घर बघायला चालला तर जेवणाला तर नाही रस्ता नाही माहित बोलतोय.
अरे मी त्या साईडच्या आलतो, यो गल्लींच्या आले, कंच्या गल्लींच्या साईडच्या बरोबर होता रस्ता.
हे बा ही आमची फॉरेनर वाचीस, ही आमची फॉरेनर ताई. तरी अजून हा तरी आमची एक ती ताई कुठे ती
फॉरेनर ताईची फॉरेनर पोर. ठीक आहे, ती आली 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 आता आली आता.
नाचते.
नाचते ती, तू नाही नाचत?
मी आधी जमली आता.
आता आमचा मेकअप उतरायला लागला, आता बस झाला.
ब्रेक.
मामी your दिसिंग एकदम भारी आहे ग. यो कोणी बनवले दान? यो कोणी बनवले?
मी नाही अक्का दोन वाजेपर्यंत बनवले दोन.
बाई दमली तू लगेच? तो कुठं संचित पॅलेसचे मालक नाचले नाही तुम्ही?
त्याला ना आवडून नाचायला.
त्याला नाही आवडत का?
चालेल कसं नाचू होता पप्पाचा कुर्ता घालून इतका मोठा.
विषय असा झाले, साखरपुडा तिकडे साखरपुडा तिकडे चालू होणार आहे ना.
टेलर एकसष्ट बासष्ट होता.
इकडे फटाकड्यांचा मॅनेजमेंट आमच्या रंग दिले ना.
चल पठाडे चल.
आमची माणसं डायरेक्ट गाडी पक्या लांब लावून ठेवले ते.
आयला आवरे लांब गाडी कवा आणते आता.
निकेश आमचे प्रमुख पाहुणे निकेश, त्याला फटाकडे धरायला आता चालवले. बिचारा येतो आमच्याबरोबर कसा तरी, त्याला माहिती आहे त्याचा लगीन करायचा. तर का तुला का गणपती बरोबर लावायचा का?
माझा नाही लगीन करायचं बाबा. पोरातली तर दाखवा. हो लोकांचं रे की वेदन.
ठीक आहे, इकडे बघ ना भाई, या काय ड्रेसिंग तरी काय म्हणजे वेगळंच आहे, नेक्स्ट लेवल. नुसता घाम फुटले.
कुठं काम फुटले?
हा तर मग काय, चला मित्र आता पटक्यान जाऊ, फटाकडे जाऊन पद्धतशीर लावू. विषय असा झाला, आम्हाला वाटलं फटाकडे खाली फुटतात, तर फटाकडेवाल्याला शिवा द्यायला सुरुवात केली. नंतर लक्षात आला आमची माणसं बारीक बारीक पोरांच्या रंग दिलं तर उलटं फटाकडे लावली.
ते उलटा तेच काय शोल उलटा लावलेला डायरेक्ट खाली फुटलं का नाही?
नशीब तोच का साठ साठ शॉट चालवला नाही तर खरबरच झाली सी.
खाली फुटलं.
इकडं साखरपुड्याला सुरुवात झालेली आहे. इकडे आमची माणसाने सी आईस्क्रीम जोरच घेतले. योच तो अजून एक बाचाच गावशीत होतो तोच तो फॉरेनर ताईचा फॉरेनर पोऱ्या डोलो बघा तो बिरुद्ध.
बिंदास राहा रे, बिंदास जा रे,
हा घाबरू नको बरं, काही नाही हो, मारा झाले बोल ना तू.
बिंदास निसा हसत राहायचं रे.
आणि आमचा बाचा सुद्धा आले. ए त्याला कचरा कोणी बोलू नका ग, कनिष नाव आहे त्याचा, कनिष नाव आहे.
नाही रे भाई, चष्मा बोलते आहे. बाबाचा चष्मा का घालून आलेस?
काव्याचा बाबा बघला तुमच्या मम्मीने
बाबा काव्याचा, मग काव्याचा कशी बोलतो? मग काव्याचा बोलतो मम्मी तुम्ही दुसऱ्याने बोलतो कन्याचा ग.
दमल्या नाचून नाचून आता चांगला व्हिडिओ करू ना. हा
हा, त्यांना वाट लागू दे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
क ते क वाटलं पाहिजे क. हा थांब थांब, नीट नीट दाखव, नीट दाखव आपल्या कंटिन्यू कंटिन्यू. नाही नाही बरोबर दिसून दे,
लेन्स बिन्स लावून आले.
असं लेन्स बिन्स नको लावू, कोण असं बघला गेला घाबरे बिबरन. थांब काहीतरी बोलतो, थांब मावशीच काहीतरी बोलतो, बोल.
वरमू बिरमू बोल चांगला जरा.
हा वर्माला
ती वर्मा हसतं बघ ना, तिकडे बघ ना.
कुठे वर्मा? वर्मा फुल खुश आहे.
वर्म्याची बहिणीला पोरीला लागेल.
हा बात तर सही आहे. चाललं चाललं इकडे बघ
जरा जरा वर्मा
जरा जा ना. थांब, आम्हाला भूक लागले. नंतर काढ त्यांचा.
विजयला हात लावू का लगे कारीन?
बाय थोडासा.
दाखवू जादू, जादू दाखवू, दाखवू जादू.
नको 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 नको, ही जबाबदारी मोठी दिलेली आहे यांच्याकडे हा ग. ही हीच ती ताई आमची अस्मिता ताई,
तिथे आता मोठी आम्हाला गेली.
तिची दीड लाखाचा कानातला पडलेला तुझा, हे हे आता भेटला तिचा दीड लाखाचा कानातला पडलेला तिचा. आणि ही आमची पांजली तर सगळ्यांना माहित असेल ना, ही आमची मावशी छाया मावशी. How do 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 okay.
काय काय माईक घ्या ना.
राम राम पाहुणे मंडळी, सुपारी पोरायची का?
तुझी इच्छा असेल तर बोलून टाक. आता ही आमची मम्मी सध्या तिच्या भावाचं लगीन आहे, त्याच्यामुळे जरा ती आता आपल्याकडे बघ पण नाही, पण ठीक आहे. आणि ही आज आज एकदम मेन कॅरेक्टर बोलू शकता तुम्ही. आज फुल डिमांडिंग व नवऱ्याच्या नंतर जास्त ज्याला डिमांड असेल ती आमची आज आजीच, कारण ती आज वर्म मेकअप केला का नाही? फुल केला का? डायरेक्ट मेकअप वाली बोलवलेली का? Direct direct. आणि हे असं नाही, ते होतं कधी कधी, ते ते होतं कधी कधी. हे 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 काय केलंय, हे काय केलं तुम्ही? बिचारे मेकअप खराब केला,
आतूची लिपस्टिक, आतूचा आतूचा ठसा लागलाय तो.
तुझ्या सगळ्या बाई तिने लावले.
खराब केला सगळा मेकअप खराब केला तुझा.
नाही नाही नाही,
तुला पुरा तोंड खराब केला, आतून तोंड केला खराब तुमच्या.
अरे आतू नाही नाही केला, लिपस्टिक लावले, मेकअप केलाय, मेकअप केला ना बच्चा.
लोक आतून पूर्ण हे केला. तेव्हा कोणाला पण विचार, कोण पण सांगत.
ती बघ, ती ती बघ मागच्या मारतो बाई, ही दुसरी आत्ता तुमची.
ही बघ, ही छोटी आतू मस्त घेतली.
आई ती निनी उठवलं वाटतं.
स्प्रे नको करू, स्प्रे नको.
तुला कोणती आतू आवडते?
दोन्ही पण, दोन्ही पण, दोन्ही पण,
हा आता होऊन जाऊन दे. नाही नाही सांग कोण कोणते आवडतं.
कोण आवडते?
दोन्ही पण, दोन्ही पण. मोठी आतू
मोठी का छोटी?
केलं डोका नको का हा माझा, बस झाला आता.
दोन्ही ना बेटा.
कन्फ्युज झाले, विचार करते की कोण आवडते मला.
कोण आवडते बेटा? मम्मा आवडते.
मम्मा आवडते.
आतू बी.
आणि जसा मामा आमचा निघला तशी आता आमची सेना निघले. फुल बुटानो मामाच्या लक्ष जाऊन देणारच नाही.
नाही नाही दे दे.
काय विषय, काय विषय, काय मिशन, काय मिशन, काय
मिशन काही नाही, आम्ही असंच नवऱ्याच्या मागे फिरतो.
काहीतरी उत्पन्न आहे.
ओके
मला काय बुटा पाहिजे हे बाला बुटा पाहिजे तो तो काम भेटे.
ठेव माझ्या चाल तुमचा ठेव.
अरे आपल्या बुटा लपवली,
सक्सेसफुल.
लपवली नाही वाचवली रे.
लपवली ना वाचवली.
वाचवली, सॉरी.
Mission successful.
हे पण हे हे अक्षरताई बुटा आपण आता वाचवले ना, पैसे भेटले पाहिजे ना थोडं तरी आपल्याला.
त्या मग घरी जाऊन घरी जाऊन
हे ते थायलंडा का इकडे बघ, कोणीच तयारी करून ठेवले. बाला ती नवऱ्याची बुट नाही, दुसऱ्या कोणची नेली तुम्ही? काय सांगू मित्र, परिस्थिती बिकट आहे आपल्यावर, कारण आपल्या फोनची डायरेक्ट खपली चार्जिंग. मग काय सगळ्यांच्या रंगात आयफोन तिथे वहिनीचा घेतला फोन. बरं काही नाही, आता यानंच व्हिडिओ करता आपण. आमचा माणूस काहीतरी बोलत होता मागच्या मग गेला, काही बोलायचं होता का तुला?
मला का मला का नंतर बोलणार आहे.
हा नंतर नंतर बोलणार आहे निवांत.
निवांत पॉडकास्ट चालत आपला.
तर तुझे ते गावठी आणि तुझे फॉरेनर मुलं कुठे गेली ती?
माझे दोन्ही इथेच होते.
दोन अनमोल रतन तुझे
ते ते पिवलं पिवलं दिसतील ते, तो एक तो तिथे एक तो इथं.
ते एक आहे बघ, एक यो एक इथे तुमच्या आहो बाजूला आहे, त्याच्या बाजूला तुमचे छोटे चिरंजीव आहेत.
एक पटका का दे, एक पटका बघला का डेंजर.
राग आले आता, आता राग आले आम्हाला आता.
जादू एक जादू दाखवू तुला. ते केसन हातला लगेच केसांच्या क्या करीन
बघू बघू चला
लावू का?
जा.
अरे नवरा मुलगा
तुमच्या आतुनीचं तोंड बघ काय केलं इथं. यो सगळा लालिस्टीप लावली.
थोडासा बास्केटला फक्त असा धक्का लागला, ते बनवलं ना त्यांना. वेदांत बोलतोय सलग चार दिवस ते बनवायच्या मागं गेले आणि बोलतोय माझं बोलतोय डीमार्टला जाऊन एक एक गोष्ट कारण
सलग चार दिवस नाही, एकाच दिवशी बा- दोन वाजेपर्यंत बनवले.
हा एका रातीन डायरेक्ट एका
एका दिवशी, एका रात्री. म्हणजे सगळं रॉ मटेरियल जमा करून ठेवलेलं पोरी, मी फक्त टच केले त्यांना.
यो यो रॉ मटेरियल भाई तुम.
तो नाही, ते डॉल आणि तो रिंग प्लेटर.
आणि इथं मोठी केली केल्याची आम्हाला का दाखवतो कुठे.
फायनली नवरा मुलगा बसला पाटावर.
हा सहाचा साखरपुडा होता पण नऊ वाजल्यात, पण ठीक आहे.
थोडा थोड्याच वेळात आता रिंग सेरेमनी चालू होणार.
अंगठी घालायचं बोलायचं आहे का तुला?
Ring ceremony.
No no no,
अंगठी घालण्याचं बोलला.
जास्तीत मेहनत करतो कुठेतरी आमचा वेदांत. काय बोलता?
कोण आणले काय?
कसली चण्याची ना रास आणले, खपता खपणार नाही.
हा? कोणला दिले वाटायला?
ठीक आहे, मोठी जबाबदारी दिली चण्यांची डायरेक्ट.
कोणला?
मोठा कसं?
मोठी मोठी मोठ्या मावशीला मोठी जबाबदारी दिली.
मोठी मावशीला.
नीट करा नीट, तो बघ तिकडून बघतोय. आणि एवढं असं गोंड्या बघता इकडं तुम्हाला वाटेल काही वेगळा विषय आहे, पण विषय असा फुल मेहनत चालले. आतमधल्या चिंबोरीची वाट नाही बघत, आतमध्ये अंगठ्यात. आणि जेव्हा कसा मेहनतीमध्ये काम करतोय तो गाणी टाकायला लागेल.
ओके.
माय बाप मेहनतीने काम करतोय, यंदा तरी चान्स द्या.
अरे भाई, काम बघ, रिझल्ट रिझल्ट दाखव भाई.
हा ना रिझल्ट दाखव, रिझल्ट रिझल्ट हो
नो नो result बघ, रिझल्ट बघ. अरे भाई जा.
भाई नाद केला जा ना, माझ्या लग्नाला तुलाच ऑर्डर देईन मी.
नाही, मी नाही जाणार.
तर मित्र तुम्हाला अजून एक महत्वाचा माणूस दाखवतो आमचा. आज वर्मा आहे खुद्द आमचा आजूस. हा? कसं वाटतं म्हणजे आता साखरपुडा बरं वाटतं एकदम मजेन. थोडासा बिमार होता मग साखरपुडा पोऱ्या तिथल्या ठरले तिथल्या बारा झाले. हा, या साईडला तुम्ही बघू शकता आमचा भाचाच आमच्या अक्षरताईचा पोऱ्या. दिस इज बघला, मी खाली बघत होतो किती लक्ष आहे आता माझ्यावर, लक्ष फुले आहे आता. आणि त्यांचा डॅडी आमच्या असं बघतो, हे आमच्या भाऊजी. अरे हस ना यार, नाही हसतंय. तेरा दुसरा भाई किधर है? फुल हिंदी बोलते ना आमची बरे फुल. तर एक आपल्या ब्लॉगची झालं होऊन जाऊन दे. आणि मोठी जबाबदारी चण्यांची, जे जे आधीच नेले जे जे.
बाबा, बाजूला.
आणि अशा प्रकारे नवरीची एंट्री झालेली आहे. मामी, सॉरी मामी, आमची मामी.
मामी बोल.
ती सवय झाले ना रे, इकडे तिकडे ब्लॉक करायला, नवरी आले नवरी आले बोलायची.
मामी बोले बोल.
ओके तिकडे स्माईल बघ, ती स्माईल बघ. बत्तीसच्या असले असले स्माईल मारले.
अ, आधी स्माईल तरी काही स्माईल तर चला जाऊ का जे?
चना
स्माईल तरी काही.
तो बोले थांब बघतो तुला नंतर.
चला जाऊ का?
<laughs> तुम्ही एक दुसऱ्याला चणे भरवलेले का?
हा.
हा काय पण आयडिया देता.
नाही, आम्ही पेढाच भरवलेला.
हा मग काय पण काय पण बोलताय.
तो मोठा फटाका लावला कोण गेले?
कुठला?
जा तू, तुला ती बाबे मग नाही, मी तो बाब्याला दे.
तूच तूच तो तूच तो तो बाबा कालती उलट होतो पड़ा.
ओ बाब्या.
ये हमारी काकी इस बीच में गायब हो गया था, वो लेट आया था. उनकी पार्लर वाली बोलते मैं बाद में आएगी.
पार्लर में नहीं गई थी.
नहीं गई थी. घरगुती वो पुट्टी चुना लगाए है.
जा मग जेवून या. आणि ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. फायनली फायनली तो क्षण आलेला आहे.
आम्हाला पण घ्या.
हा आता
आम्ही पण चमकलो पाहिजे. लाईक करणार नाही.
चमकणारच तुम्ही. दोन दोन तास मेकअप केला, चमकणार नाही का तुम्ही?
दोन तास नाही, तीन तास केले.
हा देखा, खरा खरा बोल दिया. आणि कुठेतरी वेदांत दादा तिकडे कन्फ्युज झालेला आहे. वेदांत, कामगिरी नीट झाली पाहिजे हा का? ठीक आहे, सगळं हांडे बिंडे लावून ठेवले ना आता.
आता नवरा नांदायला तयार झालेला आहे.
<laughs> नवरा नांदाला
नवरा नांदायला तयार झालेला आहे.
आता अशा हांड्याच्या धूर निघाल पद्धतशीर. नवरा बघ ना कसा असतं ही ही ही. आणि अशा प्रकारे धूर सुटलेला आहे, दूरच दूर.
घ्या, घालून घ्या.
चला घाला.
सर्व टाळ्या वाजवा.
बोल बोल आहे असं काय एवढा काय काय आता येऊ पण येऊ पण ओपन झालं पाहिजे. फटाफट बोला आता. अरे मदत करणार आहे बाबा.
पकड बॉक्स पकड.
करा ऑन करा. आणि अनिकेत दादा प्रमुख पाहुण्यांना घेऊन आलेले आहेत अशा प्रकारे.
नाही गांभीर ना
गांभीर नाही, प्रमुख पाहुणे मानेरे गावचे समाजसेवक सम नको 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 जा.
अरे संजय आम्हाला उभा केले किती जणांना भावीनगर चौक करता तुम्ही?
ए आमच्या संजय मामाला उभा केलं रे, काही बोल नको. तर पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही नाव फिरवणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला व्हाईट कपडे.
तो जोड पाहिजे बिंजोड, बिंजोडची शरत केला आम्हाला, तो जोड पाहिजे.
हा बघला इकडे. हॅलो. आणि आमची दुसरी मेकअपवाली ताई आलेली आहे, एक ताई गेली.
दुसरी मेकअप वाली ताई.
यो फॉरेन नाही, अंग्रेज अंग्रेज नाही, यो गावठी
आणि हा यो फॉर <laughs> दिस इज अंग्रेज. <laughs>
गावठी अंग्रेज कॉम्बिनेशन तर बघा भाई, ड्रेसिंग तर बघा दोघांची भाई.
उनका डैडी उधर है, डैडी डैडी गडबड कर देगा नहीं तो ज्यादा बोल मत.
हा
हा ए या तुझी पोरा यांना काय बोलतील?
आजी
आणि तो आजोबा.
आजो
आणि मित्र अशा प्रकारे आता केक कापायचा आहे आम्हाला, त्याच्यामुळे जरा वेदांताला तिकडून आवाज देतोय, पण कुठेतरी टेबल नाही आला अजून.
तो बघ कसा बादशाह ऑर्डर देतो तिथल्या टेबल हंड्रेड आहे छोट्या. कोणत्या बाजूला बसलं माहित आहे ना?
कोण माहित आहे का? हा कोण आहे वेदांत?
जा रे गुरव.
यो मामा का होणार आता थोड्याच वेळात.
भावी नगर सेवकला उभा राहायचा तर आम्ही प्रचाराला येऊ नक्की, पण तरी पण लक्ष दे जरा, लक्ष असू दे जरा. बोट दाखव दोन आपली निशाणी का
आपली निशाणी ग
किंचित पॅलेस, कंचित पॅलेस बरोबर कडक.
आवडी मोठी निशाणी राहायची तो बघ. कर तू पेटव, तू पेटव, पेटव ना. कधी पेटव तुझा?
चला काबा वाजव टाळ्या. कॉंग्रॅच्युलेशन. वाजव वाजव टाळ्या वाजव, जोरात वाजव, जोरात वाजव. फक्त ऍक्शन कर दादा, ऍक्शन बाप
<laughs> शाबास
गड्ड्यान जाऊन आपलं आपलं खायचं काम करा.
शाबास चाकू.
जॅकलिन वा एक की
तर मित्र कधीपासून रास वाट बघली आता आम्ही, फोटो आताच खपतील आताच खपतील, पण काही खपले नाही. तरी यांच्या अजून रील बाकी आहेत. तर आता पद्धतशीर पहिले आता मी जावायला आलो, आता जेवू बिवू. आवरी गँग बसले जावायला. आणि बोलतो मला पहिले टेबल लागेल बोलतोय. <laughs>
बरोबर बरोबर का बाई ठीक आहे, तू घ्या.
ए किती किती मग आपण तीच घ्यायची आहे का? मग
पंधरा मध्ये पंधरा क्वालिटी जास्त येते. दहा ठीक आहे.
पक्का पैसे जमा केला किती?
आम्ही भांडत पण ना, काहीच नाही करत. आता आम्ही दिलं.
एक शेवटचा शेवटचा कंचा कंचा पाहिजे रे तुला?
आपला भाई एकच माणूस आहो, एकच कर.
कुठला कुठला?
एकच वाजा राजू दादा.
लास्टचा गाणे. ए, अक्षय दादाची आमच्या फरमाईश एक होऊन जाऊ दे. तर मित्र अशा प्रकारे मस्त पैकी आपला साखरपुडा एकच नंबर झालेला ना. आमच्या ताई साई, आमच्या मम्मी मामी मी सगळ्या मेकअप तर एकच नंबर केला, डान्स पण तेवढाच भारी केलेला. नाही तर रील पण करायला भेटला नाही कुठेतरी, पण ठीक आहे, एकदम कडकमध्ये नाचलेला. आणि खास आमचे डान्सर बाहेरच्या मागवलेले आम्ही बदलापूरवरून आमचे भाऊजी. विषय एंड होता पहिल्यांदा, आता बघलं विषय एंड होता एकदम. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डायरेक्ट आता पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू. चला बाय बाय.